नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण ऐकणार आहोत भाग पंचेचाळीसावा बिरह कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत त्रेचाळीस ते सेहेचाळीस. या विरहामुळे दोन्ही बाजूंनी कशी कुचंबणा होते ते कबीर सांगतायत. प्रथम आपण त्रेचाळीसावा दोहा ऐकूया.
भेला पाया श्रम सौ भवसागर के माही, जे छांडो तोडू बिहौ गहौ तडसिये बाही. भेला पाया श्रम सौ भवसागर के माही, जे छांडो तोडू बिहौ गहौ तडसिये बाही.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. भेला, भेला म्हणजे होडी, गहू म्हणजे स्वीकारली, भवसागर म्हणजे भवसागर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. भवसागरात बुडणाऱ्या मला खूप परिश्रमानंतर विरहरूपी जहाज मिळालेलं आहे. ते जर सोडलं तर मृत्यू नक्कीच आहे, पण पण हे जहाज जर पकडून ठेवलं तर विरहरूपी साप डसत राहतो. विरहाची जेव्हा पराकाष्ठा होईल तेव्हाच प्रभूंची प्राप्ती होईल आणि म्हणूनच कबीर विरहाला जहाज म्हणतायत. जहाज किंवा होडी यांच्या साह्याने जसं समुद्र तरून जाता येतो तसंच या विरहरूपी होडीमुळे भवसागर तरून जाता येतो. जेव्हा अत्यंतिक प्रेम असतं तेव्हाच मिलनाची ओढ असते आणि मिलन होत नसल्यामुळे अत्यंतिक विरह होत असतो. तेव्हा भवसागरातून तरून जाण्यास अत्यंतिक प्रेमच हवं आहे, तरच ते प्रेम नावेसारखं भवसागराच्या पार नेईल. त्यामुळे हे जहाज सोडून उपयोगाचंच नाहीये. मग भवसागरात मृत्यू नक्कीच आहे, परंतु रामाशी मिलन होत नाही तोपर्यंत अत्यंतिक प्रेमापोटी हा विरह सुद्धा सहन करावा लागतो आणि जो क्षणोक्षणी वेदना देत राहतो. मग जशी सर्पदंशामुळे हळूहळू जसं विष रक्तात पसरत जाईल तशी वेदना सर्वांगाला व्यापते, तसंच हा विरह सर्वांगाला व्यापून टाकतो आणि ही वेदना मग सहन करणं केवळ अशक्य होऊन जातं. रामकृष्णांना जेव्हा कालीमातेचं दर्शन होत नव्हतं ना आणि विरहाची परिसीमा झाली तेव्हा ते मंदिरातील तलवारीने स्वतःचं मस्तक कापायला निघालेले होते, असाच त्यांच्या चरित्रात उल्लेख आलेला आहे. त्या विरह वेदनेत साधकाला प्राणांचीही किंमत नसते, तो प्राण द्यायला सुद्धा तयार होतो. पुढे आपण आता ऐकणार आहोत मराठी साखी.
विरह रूपी ती नाव मिळाली सागर तरण्या मजसी. देता सोडून बुडून जाईन विरह डसे तो मजसी. विरह रूपी ती नाव मिळाली सागर तरण्या मजसी. देता सोडून बुडून जाईन विरह डसे तो मजसी.
कबीरांनी विरहावर चक्रवाकाचं रूप केलेलं आहे. ऐकूयात आपण चव्वेचाळीसावा दोहा.
रैणा दूर बिछोहिया रहूं रे संशम झोरी. देवली देवली धाहडी देसी उगे सूरी. रैणा दूर बिछोहिया रहूं रे संशम झोरी. देवली देवली धाहडी देसी उगे सूरी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. रैणा, रैणा म्हणजे रात्र, संशम म्हणजे शंख किंवा चक्रवाक, धाहाडी, धाहाडी म्हणजे चित्कार करत. सशम शब्दाचे दोन अर्थ असल्यामुळे दोह्याचे देखील दोन अर्थ होतात. आपण दोन्हीही ऐकूयात. हे चक्रवाका, रात्रीने तुला तुझ्या प्रियेपासून विलग केलंय, त्यामुळे तू झुरतो आहेस. तू दारोदार चित्कार करत फिरत आहेस. जेव्हा सूर्य उगवेल तेव्हाच तुझं प्रियेशी मिलन होईल. विरही लोकांचा चक्रवाक हा आदर्श आहे. रात्र झाली की त्याला आपली प्रिया दिसत नाही, त्यामुळे तो रात्रभर चित्कार करत राहतो आणि सकाळी सूर्य उगवला की पुन्हा त्यांचं मिलन होतं. आणि हेच उदाहरण देऊन कबीर आपल्या मनाला दिलासा देत आहेत. चक्रवाकाचा जसा रात्रीमुळे प्रियेपासून वियोग होतो, त्याचप्रमाणे अज्ञानरूपी रात्रीमुळे जीवात्मा परमात्म्यापासून विलग होतो आणि मग मग मीच देह आहे असं तो मानतो. हा संसारच त्याला खरा वाटायला लागतो. सुख मिळवण्यासाठी तो धडपड करतो, पण जेव्हा त्याला कळून येतं की हा संसार फक्त मायामय आहे, यात सुख नावाची चीजच नाही आहे, त्यावेळी तो खरं सुख मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतो. आणि जेव्हा ज्ञानसूर्य उगवतो तेव्हाच त्याचं परमात्म्याशी मिलन होतं. आता संशमचा दुसरा अर्थ आपण बघूयात.
संशमचा शंख असाही एक अर्थ आहे. दिवसा पूजा झाल्यानंतर देवळात शंख वाजवला जातो, रात्री शंख वाजवला जात नाही. म्हणून कबीरांना वाटतं की रात्र झाल्यामुळे शंखाला विरह वेदना सहन करावी लागते, कारण हरिचरणांचा वियोग झालेला असतो. परंतु सकाळी सूर्य उगवताच पुन्हा शंख वाजवला जातो, तेव्हा शंखाने विरह व्यथेने संतप्त होऊ नये. हा एका रात्रीचा विरह सहन केला की मिलन निश्चितच आहे. तसंच साधकाने विरह वेदनेने मिलनाची आशा सोडू नये. विरहानंतर प्रभूची प्राप्ती नक्की होणार आहे असं कबीरांना सांगायचं आहे. मराठी साखी ऐकूयात.
चक्रवाक तू नको रडू रे प्रियेच्या विरहात, नको शोधू तू तिजसे बापा दिसेल प्रकाशात. चक्रवाक तू नको रडू रे प्रियेच्या विरहात, नको शोधू तू तिजसे बापा दिसेल प्रकाशात.
आत्यंतिक विरह वेदना सहन केल्यानंतर परमेश्वराची भेट होणारच आहे. परंतु सामान्य जनांना परमेश्वर प्राप्तीची ओढ असते तरी कुठे? ते तर भौतिक सुखोपभोग भोगण्यातच मग्न असतात. कबीर पुढच्या दोह्यात सांगतायत, पण प्रथम आपण दोहा पंचेचाळीसावा ऐकूया.
सुखिया सब संसार है, खाए और सोवै, दुखिया दास कबीर है, जागे और रोवै. सुखिया सब संसार है, खाए और सोवै, दुखिया दास कबीर है, जागे और रोवै.
अर्थ ऐकूयात दोह्याचा. कबीर म्हणतात की जगातील सर्व लोक सुखी आहेत, ते खातात, पितात, झोपतात, पण कबीर मात्र दुःखी आहेत. तो रात्रंदिवस जागतो आणि रडतच राहतो. सामान्य जन भोगविलासात लिप्त असतात, अज्ञान रात्री झोपलेले असतात, त्यातच त्यांना सुख वाटत असतं. प्रभूच्या वियोगाचा त्यांना अनुभवच नाहीये, त्यामुळे त्यांना कसलीही चिंता नाही आणि ते नुसते आनंदातच खातात, पितात आणि झोपतात. ईश्वर प्राप्तीचा विचार त्यांच्या मनाला शिवतच नाही. त्यामुळेच खावं प्यावं मजा करावी हाच त्यांच्या वागण्याचा खाक्या असतो. पण कबीरदास मात्र ईश्वर प्राप्तीसाठी रात्रंदिवस तळमळत आहेत.
कधी तो ईश्वर भेटेल, आपण त्याच्याशी एकरूप कधी होऊन जाऊ असं त्यांना झालेलं आहे. आणि त्यामुळेच रात्र रात्र ते जागून काढतात, विरह यातना सोसत राहतात. कबीर सांगतात की कबीर दुःखी आहेत. एकतर ईश्वर प्राप्ती झाली नाही म्हणून दुःखी आहेतच, परंतु सामान्य जनांचीही त्यांना कीव येत आहे. घाणीत पडलेले किडे त्या घाणीतच लोळण्यात सुख मानत असतात, तशी या लोकांची अवस्था आहे. संसार सुखापेक्षाही श्रेष्ठ आणि अक्षय सुख आहे हे त्यांच्या गावीही नसतं. त्यामुळेच एकतर ईश्वर दर्शन व्हावं म्हणून किंवा जगातील लोकांचा विचार करून कबीर दुःखी आहेत. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
सुखी सारा संसार हा रात्रंदिन भोगात, दुःखी दास कबीर एकची तडपे नित दिन रात. सुखी सारा संसार हा रात्रंदिन भोगात, दुःखी दास कबीर एकची तडपे नित दिन रात.
आपल्या विरहाची तीव्रता सांगताना कबीर सेहेचाळीसाव्या दोह्यात काय सांगतोय ते ऐकूया.
बिरह जलाई मैं जलो मो बिरही न कै दुख, छाहन बैसौ डरपती मती जली उठै रोख. बिरह जलाई मैं जलो मो बिरही न कै दुख, छाहन बैसौ डरपती मती जली उठै रोख.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. छाह म्हणजे सावली, डारपती घाबरतो. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मी विरहाच्या आगीत जळून भस्म होत आहे. मला विरहिणीचं दुःख सतावत आहे. माझ्या विरहाग्नीमुळे कदाचित वृक्षसुद्धा जळतील की काय या भीतीपोटी मी वृक्षांच्या सावलीत सुद्धा बसू शकत नाही. विरहाची तीव्रताच इतकी आहे की आपल्याला होणाऱ्या विरहाचा ताप आपल्या सहवासात येणाऱ्या प्रत्येकाला होईल अशी त्यांना भीती वाटत आहे. कोणतीही भावना ही साधारणपणे सामूहिकच असते. आपल्या दुःखाने इतरही मानव दुःखीच होतील यात नवल नाही, पण पण वृक्षांना सुद्धा दुःख वाटेल. आपण एका विरहाग्नीने जळत आहोत, पण आपल्या त्रासाने वृक्षसुद्धा जळू लागतील अशी कबीरांना भीती वाटत आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
विरहिणीचे मज दुःख सतावे, विरहाग्नी मज जाळी. सावली मध्ये बसू ना शके, वृक्षा नाही जाळी. विरहिणीचे मज दुःख सतावे, विरहाग्नी मज जाळी. सावली मध्ये बसू ना शके, वृक्षा नाही जाळी.
इथेच आपला पंचेचाळीसावा भाग आणि प्रकरण तिसरं समाप्त होत आहे.